बल्लारपूरमध्ये चाकूचा धाक दाखवून दरोडा टाकणाऱ्या 5 आरोपींना बल्लारपूर पोलिसांनी अटक केली आहे. त्यापैकी तिघे अल्पवयीन आहेत. 14 मे रोजी रात्री 3:30 वाजताच्या सुमारास बल्लारपूर येथील वेकोलीचे सहाय्यक प्रबंधक बाणोत स्वामी यांच्या घरात दरोडेखोरांनी दरोडा टाकला होता. घरात उपस्थित असलेल्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत दरोडेखोरांनी सुमारे 8.5 लाखांचे सोने, एक मोबाईल फोन, मालमत्तेशी संबंधित कागदपत्रांनी भरलेली बॅग आणि 8,500 रुपये रोख रक्कम असा मोठा ऐवज लुटला होता. घटनेनंतर लगेचच बल्लारपूर पोलिसांनी तपासासाठी विशेष पथके तयार केलीत आणि सायबर सेलच्या मदतीने आरोपींचा शोध घेण्यात आला. CCTV footage, call details आणि तांत्रिक तपासाच्या आधारे सर्व आरोपींना अटक करण्यात आली. पोलिसांनी जप्त केलेल्या वस्तूंमध्ये 8 लाख रुपये किमतीचे सोने आणि चोरीच्या वाहनांचा समावेश आहे. आरोपींमध्ये 3 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. बल्लारपूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही टोळी इतर चोरीच्या घटनांमध्ये सुद्धा सहभागी असू शकते. सध्या पोलीस आरोपींची चौकशी करीत असून त्यांनी इतर कोणत्या क्षेत्रात गुन्हे केले आहेत, इतर प्रकरणांची माहिती गोळा केली जात आहे.
14 मे रोजी सकाळी 3-3:30 वाजता स्वामी बानोत हे WCLमध्ये काम करणारे अधिकारी आहेत. त्यांच्या घरामध्ये 3 आरोपी घुसले, गुन्हेगार घुसलेले आहेत आणि त्यांनी चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सुमारे 8 तोळे सोनं आणि गाडीची चावी, प्लॉटचे त्यांचे रजिस्टरचे कागदपत्र हे सर्व चोरून, जबरीने चोरून नेलेले आहेत अशी आम्हाला इन्फॉर्मेशन भेटली. त्या प्रमाणामध्ये आमचे अधिकारी भेट दिली. भेट देऊन आम्ही वरिष्ठांना त्याबद्दल माहिती दिली. त्यानंतर वेगवेगळ्या टीम आम्ही तयार करण्यात आलेल्या होत्या. त्याच्यामध्ये एक टीम होती API Madan Divate, त्यांची टीम गाझियापूरला गेलेली होती. एक टीम होती प्रशांत भोयर, त्यांची टीम ही अमरावतीकडे काम करत होती. एक टीम होती शब्बीर पठाणची, त्यांची टीम ही लोकल चंद्रपूर जिल्ह्यामध्ये काम करत होती. दुसरी टीम होती अभिषेक जंगमवरती, त्यांची लोकलला बल्लारशामध्ये टीम काम करत होती. या चारही वेगवेगळ्या टीम एकमेकाशी कोऑर्डिनेट करून समन्वय साधून काम करत असताना आणि गुप्त बातमीदार यांनी जी आम्हाला माहिती दिली त्याच्यानुसार संशयित आरोपी कोण आहेत हे आम्ही अगोदर शोधून काढलं. नंतर सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री निशिकांत रामटेके, API Balram Zadokar, त्या ठिकाणी कॉन्स्टेबल कार्तिक आणि त्यांची टीम यांनी आम्हाला अत्यंत महत्त्वाचं माहिती दिली आणि सहकार्य केलं आणि आरोपी निष्पन्न करण्यामध्ये आणि आरोपी कुठं आहेत हे शोधण्यामध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावून आरोपी आमच्या ताब्यात मिळाले. आरोपींकडे जेव्हा आम्ही विचारपूस केली तेव्हा त्यांनी आरोपींनी गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्यामध्ये आरोपींनी जे सुमारे 7.75 तोळे सोनं जे घेऊन गेलेले होते ते 8च्या 8 तोळे सोनं आजच्या घडीची किंमत साधारणपणे 7.75 लाख रुपयाचे सोनं आमच्याकडे रिकव्हर झालेलं आहे. त्याशिवाय आरोपींनी गुन्हा करण्याकरता ज्या टू व्हीलर वापरल्या होत्या त्या दोन्ही टू व्हीलर आम्ही जप्त केलेल्या आहेत. त्याशिवाय गुन्ह्यात गेलेले जे काही रजिस्ट्रीचे डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व कागदपत्र प्राप्त झालेले आहेत. त्यांचे जे कार्ड्स आहेत, ATM, pan card वगैरे, आधार कार्ड वगैरे ते सुद्धा जप्त करण्यात आलेले आहेत. आरोपींना अरेस्ट केलेलं आहे.